तास क्रमांक नऊ वरती आहे गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवरी कल्याणकरांचा मथुर. गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय जनतेच्या हृदयातलं मानाचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानातला प्रथम क्रमांकाचा
सन दोन हजार पंचवीस प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण होणार? लढत चालू, डोळ्याचं पारणं पेरणारी लढत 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 झाली.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
काही पण घडू शकत. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र ज्यामध्ये फक्त आणि फक्त एकाच शब्दावर विश्वास ठेवायचा, त्याचं नाव आहे अनिश्चितता.
आजच्या या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं प्रथम क्रमांकाच्या विजेत्या मालकांना आकर्षक बक्षीस दिली जात असताना एकावन्न हजार रुपयाचा धनादेश पेडगावकर ग्रामस्थांना या ठिकाणी दिला. संस्थापक अध्यक्ष सन्मान्य दीपक.